अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी केसरी हा मराठी चित्रपट अख्ख्या महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. महाराष्ट्राच्या मातीशी नाळ जोडणारा पारंपरिक आणि आवडता यावेळी चित्रपटाचे कलाकार विराट मडके, रूपा बोरगावकर व मनोहर रामचंदानी यांनी शहरात आयोजित पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
नमस्कार, अ, माझं नाव विराट मडके. आमची फिल्म अठ्ठावीस फेब्रुवारीला, ह्या महिन्यात अठ्ठावीस फेब्रुवारीला रिलीज होतीये. केसरी त्याचं नाव आहे, केसरी सॅफ्रन. केसरी ही अ, मनोहर रामचंदानी आणि अ, संतोष रामचंदानींनी प्रोड्यूस केलेली फिल्म आहे आणि नॅशनल अवॉर्ड विनर, शाळासाठी नॅशनल अवॉर्ड मिळालेले अ, सुजय डहाके यांची ही अ, यांचं दिग्दर्शन आहे आणि ह्याच्यात अनेक दिग्गज कलाकार आहेत, जसं की महेश मांजरेकर यात वस्तादाची भूमिका साकारतायत, विक्रम गोखले आहेत, अ, मोहन जोशी आहेत, उमेश जगताप आहेत, प्रवीण तरडे आहेत, छाया कदम आहेत आणि आमच्यासारखे नवेच अ, नवे कलाकार पण खूप आहेत. आणि अ, ही फिल्म कुस्तीवरती भाष्य करणारी फिल्म आहे. अ, ही एका पैलवानाच्या खडतर प्रवासावरती, त्याच्या आयुष्यातल्या त्याच्या स्ट्रगल्सवरती आणि एका जिद्दी एका जिद्दी प्लेअरची ती स्टोरी आहे. आणि त्यानंतर या खेळातल्या राजकारणावरती, आत्ताचे जे पैलवानकीतले प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती भाष्य करणारी ही फिल्म आहे, जी अठ्ठावीस फेब्रुवारीला रिलीज होतीये. ही थिएटर्समध्येच जाऊन बघावी अशी विनंती आहे आमची सगळ्यांची.
अनेक अशा पद्धतीच्या स्पोर्ट्स फिल्म आपल्या इंडस्ट्रीत, हिंदी इंडस्ट्रीत सुद्धा येऊन गेल्या आहेत, पण ही फिल्म वेगळी आहे कारण की ही कुठल्या रिलेशनशिपबद्दल डील नाही करत आहे. आपण इतर फिल्म्स ज्या बघितल्या आहेत त्याच्यात कुठेतरी मुख्य कॅरेक्टर्सच्या मधली रिलेशनशिप आणि स्पोर्ट्स हा त्याचा बॅकड्रॉप असतो, पण या फिल्ममध्ये स्पोर्ट्स हे मुख्य ध्येय आमचं सेंटर करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
मी सर्व प्रेक्षकांना हेही सांगित की तुम्ही केसरी या मूवी थिएटरमध्ये स्वतः बघा आणि नवीन कलाकाराला प्रोत्साहन द्या. या पिक्चर कुस्तीवर आधारित आहे आणि यामध्ये बरेच सिनियर खिलाडी, कलाकार आणि बरोबर नवीन कलाकार विराट मडकेजी, रूपा मॅडमजी, संदीप टिकोणेजी, कुस्तीवर आधारित कुस्तीवर आधारित पिक्चर आहे. आपण सर्वांनी कृपा करून थिएटरवर जाऊन या पिक्चर बघा आणि नवीन कलाकाराला आणि मराठी भाषेला प्रोत्साहन द्या.
प्रदर्शित होणारा केसरी या चित्रपटात महेश विराट मडके मुख्य भूमिकेत सिनेसृष्टीत पदार्पण करीत आहे. येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.